चंद्रकांत बावनकुळेंना पुन्हा एक बैठक घेतली. सातबारा कोरा कोरा यात्रा काढला, ते पैदल फिरलो आणि महाएल्गार मोर्चा 27 ऑक्टोबरला केला. काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही. 2 दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखोरा, वाच थोडं, पाय थोडं. कारण तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल, अशा चुकीचे आरोप करून, चुकीचे आरोप करताय, कोणाची जिंदगी तुम्ही दावावर लावताय, आयुष्य दावावर लावताय. छापायला त्याने न्यूज करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे? कोण सोडणार आहे कोणाला? एवढं सोपं नाहीये. अशा पद्धतीनं जर तुम्ही उधळपट्टी करत असाल आमची, तर आम्ही सोडणार नाही. आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली, हेच खरं तर चुकीचं आहे. आम्ही पाहतो आहे का या सगळ्या याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही फसलो, तर आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना. जे म्हणतं ना आमच्यावर आरोप करताय ना, मग आंदोलनासाठी आत्ता मुद्दे आहे. अजूनही सोयाबीन, कापूस, मक्याची खरेदी झाली नाही सुरू. मुख्यमंत्र्यांना आमच्याही बैठकीत आश्वासन दिलं, काय सुरू झाली नाही? आणि ज्यानं विकली त्याला हमी भाव भेटत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा. तुम्ही कॉमेंट्स करणाऱ्यांनी गावागावात उपोषणाले बसा. उद्या एकदा जंग आम्ही होतो तुमच्या सहभागी, काय हरकत आहे? तुम्हाला मुद्दे देतो अधिक. हमी भावाच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे. हमी जो काढला जातो तो चुकीचा काढला जातोय, त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे. बच्चू कडून आणि त्या आमच्या सगळ्या नेत्यांनीच थोडं ठेका घेतलाय, तुम्ही रस्त्यावर या. स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणी अजून करत नाही. काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता 8वा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून. मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही? त्यासाठी आम्ही का लढत नाही? हे प्रश्न आहे. दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला, करा, आम्ही सोबत राहू, बिंदास सोबत राहू, काही वांधा नाही. आता राहिला प्रश्न या आंदोलनातली तारीख. पहिले तर काय, पहिले काय म्हणताय तुम्ही, इकडून तिकडे जायला नाही पाहिजे. आणि तुला असं वाटतं, आम्ही 27 पासून आंदोलन सुरू केलं, 27, 28, 29 निघाला, 3 दिवस आंदोलन चाललं. आमचा आग्रह काय होता, पहिल्या मिटिंगला आम्ही मुंबईला गेलो काय, तर नाही गेलो. आम्ही नागपूरला बोलावायचा आग्रह होता, पण ताणून ताणून फुटणार. सरती शेवटी आलेला पाऊस सगळ्यात मोठं संकट ठरलं आमच्यासाठी, सगळ्यात मोठं धोधो पाऊस आला. तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही घरी बसून, हा तुम्ही त्या पावसात राहिले पाहिजे होतं, तुम्ही रेल रोको करायला पाहिजे होतं, तुम्ही छातीवर गोळ्या घ्यायला पाहिजे होतं, काही करायला पाहिजे होतं, तुम्ही मरायला पाहिजे होतं, तरी आंदोलन सोडायला नाही पाहिजे होतं. वा, घरी बसून सोपं आहे रे हे सगळं. या आंदोलनातली हे उपलब्धी आहे का स्वतः साधा एक डाग पण, साधी खरूज पण नाही आली कोणाला. हे
सत्यासाठी आमची धडपड. MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.